आज इकडं
चालले शेंगदाणं. उद्या शनिवार आहे, खिचडीला शेंगदाणं भाजलेत, कूट करायचं आहे. गवारी शेंग झाली, भाकरी झाल्या, आरती झाली. अजून असं जरा शेंगदाण्याची चक्की बनवायची आणि बाकीचा कूट बनवायचा.
का करणार शेंगदाण्याची चक्की?
आत्ताच करायची. शनिवारवाल्यांना शेंगदाण्याची चक्की आणि खिचडी.
उद्या पण ना आम्हाला उद्या शाळा आहे, शनिवार शाळा, रविवारी सुट्टी.
काय कायचं गणपती उठावल्यात, आमचा 11 दिवस असतो, 11व्या दिवशी उठतो. आमचा मंगळवारी उठणार आहे पार.
आम्हाला रविवारी सुट्टी, सोमवारी सुट्टी, मंगळवारी पण सुट्टी.
कशाचे?
सोमवारी गणपती उठायचे, मंगळवारी काहीतरी आहे.
सोमवारी नाही, मंगळवारी गणपती उठायचे वाटतं.
सोमवारी कशाची तरी?
शनिवारी शनिवारी 8, रविवारी 9, सोमवारी 10, मंगळवारी उठायचे वाटतं.
मग सोमवारी कशाची सुट्टी आहे?
गणपती उठायची कुठं सुट्टी असते तेव्हा का असते?
असती.
मग आता नाही वाटत बाई बसायची असते.
किती धिंगाणा आलतो.
गणपती उठायची सुट्टी असते ही गोष्ट माझ्या नव्हती डोक्यात, त्यामुळे मला नाही सांगता यायची. शेंगदाणे गरम मारून करून पाकळ्या काढून जरा चक्की करावं.
आणि माझ्या शाळेत मीटिंग होती, मम्मी आली पण नव्हती.
मला वेळ पण माझंच मला सरा नाही तर काम कुठल्या टायमाला जावं तरी.
आली होती बरं.
किती गुरु सोडले, 3 महिने झाले तेव्हापासून फक्त गौरी बसायच्या त्याच दिवशी घरी राहिली.
माझं
किती दिवसांना एक दिवस.
मग आता तुला सांगते, पप्पा सातवीत एकदा मार्कलिस्ट बघायला आलेलं, तवर आतापर्यंत दोनदा फक्त शाळेत सोडवायला आलं तेव्हापासून. आठवीत एकदा पण मी शाळेत नाही सोडवायला नेलं पप्पांना, आणि नववीत तिसरी बारी ही.
ते पण पप्पांचाच मित्र आहे, शिक्षक नवीन आलाय आमच्या इथं, ते शिवच्या पप्पांचाच मित्र आहे आणि आमच्याच गावातला आहे. तो तो सारखा आग्रह करतो या शाळेत येत नाही या या म्हणून.
दोनदा सोडवाय नेलं आणि तिसऱ्यांदा आता नेलं.
आणि आजी हो का आमची काळी झाली आता, इचित्री दिसायला लागली उलटी काळी झाल्यामुळं. आता उलटी इचित्री दिसायला लागली आमची.
वाजू नको, त्याचाच आवाज येतोय.
अगं पण वाजवल्याशिवाय कसं काय होईन, टरपाल काढायच्या ती आपल्याला वडी कराय पुरती तर टरपाल काढावी लागते ना.
हळू हळू. आणि उद्या आहे शनिवार, पण उद्या मी गावरायांचंच थोडंसं काहीतरी नेणार आहे.
आहेत की शंकरपाळ्या आहेत, बेसन लाडू आहे, साखरपानाची वडी, रव्याचं लाडू आहे, अनारसे आहे, तर थोडेसेच राहिले चकली.
अनारसे 2-3, चकल्या पण 2-3च राहिल्यात, मग ती नाही नेणार मी.
काय नाही काहीतरी आहे आठवड्यात बघू,
शंकरपाळ्या नेणार आणि लाडू.
पुढच्या आठवड्यात बघू. आता फरसाणा आहे 1 किलो आणलेला तसा, त्यामुळं आहे आता ह्या गौरायांमुळं खायला.
काय? हा फरसाण आहे, मला फरसाण आवडतं.
सकाळच्या शाळेला स्वयंपाक नाही होत आमचा लवकर, आणि हिला नाही
मी तर कुरकुरच खाते, ती महिना होता मी कुरकुरा खाते शनिवारचं.
पण तिला आवडत्यात ना खायला, त्यामुळे ती 10 रुपये घेऊन जाते. घरचं खायला नको म्हणते, भात असेल शाळेत
आम्हाला नसतो ना नववी दहावीला, पण खाते तरी पोरी काय नाही म्हणत.
नसतो. कशाला आता ये मागाय गेल्यावर रुपये होतील आमचं खायला.
आणि काय त्या पोरी आहेत ना, त्या म्हणतात की आम्हाला, आणि मग त्या पोरी गेल्या म्हणतात वतून द्यायच्या ऐवजी त्या भातवाल्या त्या म्हणतात तुम्ही नेत जा.
गणपती
आणि मग एकदा म्हणल्यावर काय सारं इरबळ जायचं का?
शिल्लक राहिल्यावर टाकून द्यायच्यापेक्षा खायचं मग काय फरक पडतो, कसं काय पुरत नाही.
का का पुरत नाही ना.
आजी दूध गाडी आली काय?
आमची दूध गाडी आली पलीकडे.
पलीकडं आली. पोरांच्या आरतीला तर मी अजून एकदा पण नाही गेले.
पलीकडे वस्ती. मी पण नाही गेली. जे मोदक करते त्यांचा मान असतो आरतीला. मी काय अजून केलंच नाही. बघू आता वेळ घावला तर करीन. गणपती उठस तर मंगळवारच्या आतमध्ये. आणि दिदीनं जर उद्या केलं तर करीन, नकोही करू.
उठतंय का?
आणि गरम शेंगदाणे आहेत ना, त्यामुळे टरफाल निघाला तर गार झाल्यावर लगेच निघत्यान मनानं.
हम्म.
शेंगदाणे चिक्के करून घ्यावा. सकाळी पण शिवच्या पप्पांना कामाला जायचे, नाही तर उद्या मीच जाणार होते कामाला बाजरी खुडा एक जणीच्या.
मग वाटलं तू जाणार होती टँकर चाल.
नाही काम म्हणजे पप्पांना गुराकडे ठेवणार होते, मी कामाला जाणार होते बाजरी काटायला. शिवचं पप्पा बडबड कर नको जाऊ म्हणतात, तुला नाही काम व्हायचं आता, लय दिवस झालं नाही जात रानात. त्यामुळं घरच्या रानात जातो माणूस, पण काही नाही असं दुसऱ्यांच्यात जायचं म्हणल्यावर मग लय लय वर्ष झालं मी गेलीच नाही आता. त्यामुळे त्यांना वाटते नाही मला काम व्हायचं, होईल मला. पण घरी पण लय दगदग असते. शिवराज लय ताप देतो आल्याच्या पुढं, आजीच्या आलं म्हणा तर आजी करते, नाही तर मग वाट बघत बसते चट आल्यावर करून. मग आल्यावर चहा पाण्यापासून झाटलोट सगळं, मग मला पण लोड येतो ना.
हम्म.
पाय दुखतो, एक टाचच दुखते. कोणाकडे काय औषध असलं तर नक्की सांगा मला कमेंट करून.
हम्म.
चिक्के बनवते आणि जेवण करायचं.
जेवण काय केलं आज?
संध्याकाळचं काय होतंय काय माहित, झोपच येत नाही 12-1 वाजले तर, पण सकाळचं जागच होत नाही.
मग रात्री 10ला झोपली, 6:45-7ला मला जाग आली.
रात्री काय झालं, अचानक झिरो बलच गेला आणि अंधारच झाला आणि मला भीती वाटली, म्हणलं दार उघडं राहिलं काय मग माझ्याकडून, त्यामुळे कोणीतरी येऊन बलच बंद केला.
हम्म.
तर इतकी घाबरली, माझी झोप लागायला लागली होती 12:30 12:45 वाजले.
झोपेत तसं झाल्यावर लय भीती वाटते.
मोबाईल ह्याला बघितलं ना चोरट्या ना पटकीनं मोबाईल दाबायची, पण दाबला कसाच नव्हतं, दार बंद होतं, उघडं नव्हतं, पण मला भीती वाटली ना.
मग दार बंद होतं ना? हा. हम्म.
आणि त्यात आमच्या दिदीला सवय कशी, शाळेत आल्यापासून इकडं तिकडं करते ना, अंधार जो 10च्या पुढं अभ्यासाला जास्त नेटावती.
मग 10च्या पुढंच अभ्यास करू वाटतो, खरंच सांगते.
हा तिला करूशी वाटतो, पण आम्हाला जागा राहावं लागते ना. मी तर लय घाबरले बाई रात्री, म्हटलं काय खरं नाही, कोणतरी आलं घरात आता. उशीर पण लय झालता ना.
आणि झिरो बल्ब बंद कसं काय झाला?
गेला.
हम्म.
म्हणलं बाई पंखा चाललाय, डेंजर दिसतोय, आणि छोटा बल कसं काय बंद झाला? मोठ्या बलानं ना किडकले गोळा होत्या ती बलाची. बरं झालं आता एवढ्याच आपलं वडी बनवून घेऊ आपण.
शेंगदाणे दोन तीन
आता इकडे गवारी शेंग बनवली
आपल्या घरच्या रानातली, आपल्या रानातली
आणि आजीनं ना कवळी शेंग आणि पाणी जास्त ओतले शेंग, त्यामुळं शेंग गचगचीत झाली.
भारी अशी गजगज झाली. एवढ्यात लय वेळा ना आपल्या संध्याकाळची.
बाजरीच्या भाकरी केल्या
तुम्ही तर मला दिवसाडच डब्याला भेंडी करता बाबा.
आपल्या घरची म्हणून, या लोकांचं काय म्हणून काय विकत आणून काय माणूस 5 किलो एक नुसती भेंडीच आणेल का? आता भाजीला पण नव्हतं वाळलं भिजाय घातलंय आता आजीनं.
आणि ती भेंडी अशी मोठी मोठी वेगळीच आहे.
येलाय ती.
त्यामुळे नाही चांगले लागत.
वेगळ्या वेगळ्या पद्धतीने केल्या लागते की चांगली, पण सकाळची गडबड असते.
भरलेले भेंडी करणार आता, भरलेले.
भरलेली भेंडी करू आता उद्या भिजत घालायला दाखवते भरलेल्या भेंडी केल्या.
ए, उद्या नको, आजच खाल्ली, उद्या नको. रविवारी कर.
आता भेंड्या नाहीत ना, आता संपल्या की काल दिल त्या एक जणीला, त्यामुळं संपल्या आता भेंड्याच नाहीत.
हम्म.
आता ही वडी करून घेते एवढ्याची आणि मग झालं. गौराय गेल्या सुन सुन वाटतंय, कर्मा नाही.
काल व्हिडिओ नाही आला तुम्हाला?
काल व्हिडिओ काढायचा पण कंटाळा केला. कंटाळा केला म्हणजे शिवरात्रात बारामती इकडं तिकडं.
मी मम्मीला म्हणत होते काल, मम्मी नको म्हणली दूध गाडी आल्यावर का आमचं.
दूध गाडी ते दूध पण नाही आमचं जास्त.
2-3 लिटर लय झालं.
हा ना.
तुम्हीच आता साथ देता जरा.
हा ना.
मैत्रिणी, आपली आजची अशी देवपूजा आहे आणि आपण व्हिडिओचा इथंच एंड करतोय. लोक इकडं गणपती बाप्पा आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन कोण असेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडतात की नाही ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर बाय.